हा घाट फक्त अपघातांसाठी नाही, तर काहीतरी असामान्य गोष्टीसाठी ओळखला जातो. आजची ही कथा खऱ्या घटनावर आधारित आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे 10 वाजले होते. रांचीच्या बसस्थानकावरून जमशेदपूरला जाणारी महादेव ट्रॅव्हलची बस सुटली. बसमध्ये सुमारे 20 ते 25 प्रवासी होते. त्यात शर्मा कुटुंब, वडील राजेश शर्मा, आई गीता शर्मा, लहान मुलगी परी, नवीन लग्न झालेले जोडपे विनय आणि अंजली, एक वृद्ध महिला सुमित्रा देवी आणि एक संशयी तरुण विद्यार्थी राहुल असे विविध प्रवासी होते. बसचा चालक होता प्रकाश, 40ीतला अनुभवी पण थोडासा शांत स्वभावाचा माणूस, आणि कंडक्टर होता सुरेश, तरुण व उत्साही. तैमारा घाटीचे नाव येताच प्रकाशच्या चेहऱ्यावर एक अदृश्य काळजी दिसू लागली. स्थानीय लोक या घाटाला मृत्यूचे वळण का म्हणतात हे सर्वांनाच माहीत होते, पण आज या नावामागे दडलेले सत्य त्यांना अनुभवायचे होते. बस तैमारा घाटीत शिरली आणि वातावरणात अचानक एक गूढ शांतता पसरली. वाऱ्याचा आवाजही जड वाटू लागला. राजेश शर्माने आपला मोबाईल काढून वेळ पाहिली. "अरे, हे काय?" ते म्हणाले. "माझ्या मोबाईलची वेळ 2 वर्षांनी पुढे गेलीये." गीता शर्मा आणि विनयनेही आपले मोबाईल तपासले. "माझ्याही मोबाईलमध्ये तेच होतंय," विनय घाबरून म्हणाला. सुरुवातीला सर्वांनी याला नेटवर्क किंवा मोबाईलमधील तांत्रिक बिघाड समजून दुर्लक्ष केले. पण राहुलने त्याच्या स्मार्टवॉचमध्ये पाहिले तेव्हा त्यालाही तीच विसंगती दिसली. परीने घाबरून गीताचा हात पकडला. "आई, मला भीती वाटतेय," ती कुजबुजली. "बघ तिथे, झाडांमधून कोणीतरी बघतंय."
पण तिच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही. वेळेची विसंगती सुरू असतानाच बसमधील वातावरण अधिकच तणावपूर्ण झाले. बसचे GPS काम करणे थांबले. मोबाईल नेटवर्क पूर्णपणे गायब झाले. सुरेशने बसमधील रेडिओ चालू करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून फक्त कर्कश आवाज आणि तुटक कुजबुजल्यासारखे शब्द येत होते. "बंद कर ते," प्रकाश चिडून म्हणाला. बसच्या हेडलाईट्स अचानक कमी जास्त होऊ लागल्या. बसचा AC थंडगार झाला आणि त्यातून एक विचित्र ओलसर वास येऊ लागला. प्रकाशने गाडी थांबवली. "काहीतरी गडबड आहे," तो म्हणाला. त्याच्या आवाजात भीती स्पष्ट होती. "इथे असं कधीच होत नाही." प्रवाशांमध्ये कुजबूज सुरू झाली. सुमित्रा देवींनी डोळे मिटून देवाचा जप सुरू केला. राहुल अजूनही या सगळ्या गोष्टींना वैज्ञानिक कारण शोधण्याचा प्रयत्न करत होता, पण त्यालाही आतून भीती वाटू लागली होती. रात्रीच्या भयान अंधारात प्रकाशने पुन्हा बस सुरू केली. काही मिनिटातच बसच्या हेडलाईट्समध्ये समोरच्या रस्त्यावर एक उंच पांढऱ्या साडीतली स्त्री उभी दिसली. दूर असली तरी तिची आकृती स्पष्ट दिसत होती. "वाचवा!" परी किंचाळली आणि आईच्या कुशीत शिरली. प्रकाशने तिला वाचवण्यासाठी अचानक ब्रेक लावला आणि गाडी डावीकडे वळवली. बस रस्त्याच्या कडेला असलेल्या एका जुन्या झाडाला धडकली, पण सुदैवाने कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. बसच्या धडकेने प्रवासी सीटवरून आदळले, पण त्यांचे लक्ष त्या स्त्रीकडे होते. ती स्त्री हळूहळू त्यांच्याजवळ येऊ लागली. तिचे केस मोकळे होते आणि तिचे डोळे पूर्णपणे काळे, रिकामे आणि भयावह होते. तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य पसरले होते, जे पाहून सर्वांच्या अंगावर काटा आला. विनयने अंजलीला घट्ट पकडले. राहुललाही आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. एका क्षणात त्या स्त्रीने बसच्या खिडकीतून आत डोकावले, जणू काही ती आत कुणाला तरी शोधत होती. तिचा भयानक चेहरा पाहून सर्वजण किंचाळले आणि पुढच्याच क्षणी ती स्त्री वाऱ्यासारखी गायब झाली. बसमध्ये शांतता पसरली, पण ती भयान शांतता होती, जिथे फक्त सर्वांच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते.
बस बंद पडली होती आणि मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे मदतही मिळत नव्हती. प्रकाशने कसेतरी बस सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरू होईना. काही वेळाने एक जुना ट्रक त्या बाजूने आला. प्रकाशने त्याला हात दाखवून थांबवले. ट्रक ड्रायव्हरने त्यांना पाहिले आणि त्याला परिस्थितीचा अंदाज आला. "तैमारा घाटी," तो म्हणाला, "इथे हे नेहमीच घडतं." त्याने त्यांना जवळच्या ढाब्यापर्यंत सोडण्याची तयारी दर्शवली. ढाब्यावर पोचल्यावर इतर ट्रक ड्रायव्हर्सनी आणि ढाब्याच्या मालकाने त्यांना तैमारी घाटीबद्दलच्या भयानक कथा सांगितल्या. "इथे काहीतरी आहे जे वेळ बदलून टाकतं," एका ड्रायव्हरने सांगितले. "आजही इथे 2011मध्ये झालेल्या बस अपघाताची चर्चा होते, ज्यात एका नवविवाहित महिलेसह अनेक लोक मरण पावले होते. म्हणतात, तिचा आत्मा अजूनही इथे भटकतो." सुमित्रा देवींनी थरथरत्या आवाजात विचारले, "यावर काही उपाय नाही का?" ढाब्याच्या मालकाने हनुमान मंदिराकडे बोट दाखवले, जे घाटाच्या अगदी जवळ होते. "इथले ट्रक ड्रायव्हर्स आणि स्थानिक लोक घाटातून जाताना सोबत लिंबू, मिरची, सुपारी ठेवतात आणि हनुमान मंदिरात दर्शन घेतात. तोच एक आधार आहे." बस दुरुस्त होईपर्यंत सकाळ झाली. घाटातून जाण्याची हिंमत कोणाचीच होत नव्हती. प्रकाशने ठरवले की बस दुरुस्त झाल्यावर ते आधी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतील. सूर्य वर येत होता, पण तैमारा घाटीची भयावहता त्यांच्या मनात घर करून राहिली होती. त्यांनी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतले, प्रार्थना केली. त्यांच्या मनात भीती अजूनही कायम होती, पण हनुमानजींच्या दर्शनाने त्यांना थोडा दिलासा मिळाला. बस सुरू झाली आणि ते पुढे निघाले. पण तैमारा घाटीचा भयानक अनुभव त्यांच्या कायम स्मरणात राहिला. त्यांना माहीत होते की या घाटामागे असे काहीतरी आहे जे फक्त अपघातापुरते मर्यादित नाही. ते एका वेळेच्या आणि भयावह अस्तित्वाच्या कथेची सुरुवात आहे, ज्याचा शेवट कदाचित कुणालाच माहीत नाही. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.